Lights, camera, action.
Good morning मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. ओके ना ब्रो?
हो, good morning.
<laughs> Good morning. चल मी देवाच्या पाया पडतो. पाय तू न म्हणता पाया पडला मी आज.
आज शुक्रवार, माझ्या पाया पड.
तुझ्या कशाच शुक्रवारच्या कशाच्या?
माणूस माणूस पाया पड. चल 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 लवकर.
चल जायचं आल्या.
तसं नाही पण आज ह्या रे गुरुच्या पाया.
चलो मी झालं.
झालं सगळं वरण टाकतो, संध्याकाळी वरण घेऊन येऊ आपण. जसं आठवणी न हो.
ओके ओके येस.
फोडणी बिडणी काय देऊ नको.
मला हे आज करतो मी, आज दाढी कटिंग काही बी करून करतो आज.
तुझ्या हिशोबाने तुला करा वाटलं तर, लाज वाटते तर करायचं राहू.
लाज कशाची त्यात नाही? दाढी कशी दाढी कट
नाही तुला वाटाय दररोज बोलतो ना दाढी करावं काय तर तुला वाटे ना वाढवतो मग ते त्या हिशोबाने तुला वाटलं बापा बापा.
हा वाढायचा नाही रे बा, टाइम नाही भेटायला. आणि त्यात लाज कायची? वाढल्या वाढल्या म्हणजे काय लाज वाटते का?
नाही, तुला करा वाटलं तर कर, मी म्हणत
नाही करत, जा इकडे. नाही करत आता मी दाढी मशीनच नाही करत, <laughs> करतच नाही जा इकडे. काय करत? <laughs> हसायला का
मित्रांनो, गेला मला सांगा लागते बाबा लहान लेकरावाने, बा दाढी कर.
काय? नाकात जोपर्यंत जात नाही म्हणजे तोपर्यंत दाढी करत नाही.
बरं आज लवकर जाय ना, 7 थांबते, छोटी बाळ थांबते,
चला मित्रांनो. काय
छोटी बाळ दुकानात थांबते 2 मिनटं हे कर.
केस धुवा चालले काय?
उद्या ह्या गणेश जयंती आहे, जसं चांगलं वाटलं पाहिजे, चकची साफ माणसं जसं
कटिंग कटिंग तर करायची गरजच नाही, कटिंग तर वाढलीच नाही अशी.
कटिंग तर वाढत नाही वाढेल त्याने.
केस वाढायले व पण ते झोपून ठेवायला आज खाली.
वाढले आता, वाढले वाढले.
चल जायचं का? चल ब्रो
तर मग
चला. मम्मी बापरे, असतो रांगोळ तर आज कॉम्प्लेक्स रांगोळ काढली बाई, खतरनाक कॉम्प्लेक्स रांगोळी. याला म्हणतात कॉम्प्लेक्स म्हणजे अशी.
सकाळी 5-4 वाजता थांबून ते गडबड ती कशी माहिती बापू.
तू आज सकाळची आवाज दिसते बरंच.
हा मग आम्ही चष्मा लावला ना, ऑपरेशन नाही केलं डोळ्याचं.
तू चपलीवर पाणी काढून टाकते रे बा कवा बी.
5.
चपलीवर पाणी टाकत नको जाऊन यार. चला मित्रांनो, आपण जाऊया जरा एकदा Jamprop. चाबी कसं काय विसरलो की मग
तू कवा बापू.
<laughs> मला थोडं गावात जायचं. चला आता मित्रांनो, थोडंसं गावात जाऊ, काम आहे आपलं. पण रस्ता चांगला झाला इकडला आता. ए पिल्ल्या सांभाळून रे बाबा. चला. ओ वाव, रस्ता बघा मित्रांनो, काम झाला खतरनाक.
एवढा एवढा खतरनाक रस्ता बांधला इकडला. मायला फक्त पडाव गिडाव नाही मायला, कारण की जेवढ्या चांगल्या रस्त्याची सवय नाही आहे आम्हाला. मायला प्रगती व्हायली बा आमच्या खतरनाक रस्ता बांधला बा इकडला. मायला प्रगती व्हायली बा आमच्या उमरखेडची आता. चला रे चल बे, कट करतो बा आता. चला मित्रांनो, आपण आलो गावात जाऊन.
Few minutes.
तर चला पटकन स्वामीचं दर्शन घेऊ आणि जाऊ आपलं काम करूया ढपाक ढप. Like bro. चला आता मित्रांनो, झालं आपलं दर्शन वगैरे, आता आपण आपलं काम करूया मस्त छानपैकी. चलो
2 hours later.
चला आता मित्रांनो आपण जेवण करू. मी सकाळी आणला होता भात, आता ते भात देतो फोन सार्थक भाई, हो की नाही? तू जेवतो का रे? कोण? चलो टमाटे घेऊता, 2-3 मिरच्या घेऊता आपण भाई, एक कांदा पण घेऊता. इसको आप काटेंगे चुप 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 चुप. एवढ्या भाताला खूप होईल का हे कांदा टमाटर हे? हां हो का, कमी कमी टाकतोय की नाही? हे बघा मित्रांनो, मी भात दिला फोडणी, हे शेंगदाण्याची आमटी आहे आणि हे सॉस सलाद आणि स्नॅक्स. चल सार्थक जेवण करता का? चला मित्रांनो या जेवायला. ते बघ रे बाहेर काय पाहिजे ते. हे जेवण झालं मित्रांनो, हा सार्थक गेला आता. आता काय नाही अबे, आता लईच खरंच खराब वाटायला दाढी यार. <laughs> ऐका लागत होतं मम्मीचा, आज करतो, आज काही बी झालं तरी करतो बाई. ठीक आहे चला बघूया.
2 hours later.
हे बघा आता मित्रांनो, किती वाजले सार्थक बाई? 6 वाजले ना. झाला आता मित्रांनो, सगळं बघा सामान घेतला सगळं आतमध्ये, आपण जाएंगे कटिंग करके जाएंगे. ठीक आहे चला आता मी दाखवत ना तुम्हाला कटिंग वगैरे, डायरेक्ट जाऊ कटिंग करतो डायरेक्ट जातो घरी. ठीक आहे चला
Moments later.
पोहोचलो आपण आता घरी. मम्मीचं बघू आता रिॲक्शन. मम्मी मम्मी कुठे?
कटिंग केली, दाढी केली. आलं बाय माझं बाळ. हा माऊलीचा माझा फोटो काढ.
जमले की नाही?
आमच्या माऊली आईचा गृहप्रवेश.
अरे आमच्या माऊली <laughs> व्हिडिओ खायलो मी.
काढ ना आईचा हो
जमली की नाही दाढी, जमली की नाही? हरिपाठ वगैरे नाही खेळायचं मी आता. चल तू जाय ये लवकर, मग मी तोपर्यंत ब्लॉग टाकून देतो. ठीक आहे टाकतो म्हणलं आता व्हिडिओ हा.
तू टाकू.
हो चला मित्रांनो, आता हे ब्लॉग संपून टाकतो इथंच मी. हां भाईजी का? हो करतो मी. ठीक आहे मित्रांनो, आता हे ब्लॉग आपण संपून टाकू इथंच. उद्या आपली हे आहे बरं, काय म्हणतो आपण, उद्या आपल्या कॉलनीमध्ये काय हां गणेश चतुर्थीचं हे आहे, चतुर्थी आहे का उद्या? काकू ते गणेश चतुर्थी आहे काकू उद्या? हां काकू उद्या गणेश चतुर्थी आहे का?
जयंती आहे का? हां, गणेश जयंती उद्या आपला अभिषेक आहे उद्या मस्त. उद्या पंगत बी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.